नमस्कार, मी निशा शिंदे पुन्हा एकदा तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. शेतकरी बांधवांनो, आपल्या या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला आपलं सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला क्लिक करून घ्या, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येणार आणि तुम्ही फुल वॉच करू शकणार. शेतकरी बांधवांनो, अत्यंत महत्त्वाचा आणि आनंदाचा अपडेट मी शेतकऱ्यांसाठी घेऊन आलेली आहे. तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरसकट कर्जमाफी ही होणार आहे की नाही, नेमकं शेतकऱ्यांच्या बाबतीत काय फसवणूक चाललेली आहे, काय लबाडगिरी चालू आहे, या ठिकाणी आपण हे संदर्भसहित स्पष्टीकरण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, गेल्या काही दिवसांमध्ये भरपूर सोशल मीडिया किंवा इतर ठिकाणी बातमी या ठिकाणी अशी अफवा पसरवण्यात येत आहे की शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफीही देण्यात आलेली आहे किंवा काही ठिकाणी वितरित करण्यात आलेली आहे, पण याचा फायदा आहे हा शेतकऱ्यांना मिळाला आहे की नाही हा मोठा प्रश्न शेतकऱ्यांना पडलेला आहे. हिवाळी अधिवेशन 2023मध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफीची योजना घोषणा करण्यात आली होती. तर कर्जमाफीमध्ये ज्या शेतकऱ्यांना सन 2017मध्ये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना या योजनेमध्ये काही त्रुटीमुळे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीला लाभ मिळालेला नाही, अशा शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घोषणा करण्यात आलेली होती. सन 2017मध्ये महाराष्ट्र राज्यात छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना अंतर्गत पण लाख म्हणजे 44 लाख लाभ शेतकऱ्यांना 18,763 कोटी कर्जमाफीचा लाभ मिळाला असून काही तांत्रिक अडचणीमुळे 6,56,000 शेतकरी यापासून कर्जमाफीपासून वंचित ठरण्यात आलेले आहे. परंतु शेतकरी कर्जमाफीचा लाभ देण्याची घोषणा एकनाथ शिंदे यांनी केलेली आहे. तर सध्या कोणत्याही न्यूज पोर्टलवरील माध्यमातून सगळ्यात सांगण्यात येत आहे की सरसकट कर्जमाफी होणार, पात्र सध्या कोणत्याही ठिकाणी पात्र ठिकाणी कर्जमाफी झालेली नाही.